नमस्कार सर्वांचे Marathi Story कथालेखन चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण जी कथा पाहणार आहोत तिचं नाव आहे आरसा, लेखिका आरती. जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब नसेल करत तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. माया आज पुन्हा घाबरून उठली. परत तेच घडत होतं. तेच स्वप्न अर्धवट पडलं. वयाच्या दहा वर्षांपासून हेच घडत होतं. माया उठली. आजूबाजूला परत कोणाचं तरी अस्तित्व जाणवत होतं. माया ते थोडं रोखून बघितलं तसं तिला काही जाणवलं नाही. तिने उठून आवरायला सुरुवात केली. माया ही एक डॉक्टर होती. कितीतरी लोकांना तिने बरं केलं, पण तिच्या या गोष्टीवर तिला काहीच करता आलं नाही. मायाने जान्हवीला फोन केला. हां बोल माया. पुन्हा तेच. तुला किती वेळा सांगितलंय मी की तू एकटी नको राहत जाऊ यार, माझ्याकडे ये राहायला. पण तू थोडी ऐकणार माझं. काळजी घे गं राणी, प्लीज. मी मानसोपचार तज्ज्ञ असून देखील काहीच कळत नाही आहे. बघू आपण संडेला भेटूया तुझ्या घरी. तू आहेस ना? हो आहे, मला ऑफ आहे. ओके बाय, भेटूया मग. ज्या दिवशी असं काही होई तिचा दिवस काळजीत जाई. काहीतरी असं होतं जे तिला बोलवत होतं, काहीतरी जुनं नातं असल्यासारखं. ती हताश होई. माया एक अनाथ मुलगी होती. स्वतःच्या हिमतीवर डॉक्टर झालेली. तिची फक्त एकच मैत्रीण जान्हवी, जी लहानपणापासून त्या दोघी एकत्र होत्या. खूप वेगळं नातं होतं दोघींचं, अगदी घट्ट. जान्हवीचं लग्न झाल्यामुळे दोघी वेगळ्या झाल्या होत्या, फक्त शरीराने, मनाने दोघीही एकच होत्या. त्यामुळे मायाचा फोन आला की जानू देखील बेचैन व्हायची. संडेचा दिवस. सकाळ सकाळ बेल वाजली. मायाने दरवाजा उघडला. जानू यार इतक्या लवकर कुठं का? ते नंतर, आधी मस्त ब्रश कर, मी मस्त नाश्ता बनवते, जानू बोलली. तशी फ्रेश मूडमध्ये मायाने आंघोळ करूनच बाहेर आली. तसा टेबलवर ऑमलेट, ब्रेड आणि चहा रेडी होता. खूप दिवसाने दोघी एकत्र आल्या होत्या. खाणं झालं, दोघी टी व्हीसमोर बसल्या. जानू, मिहीर कुठे आहे गं? अगं तो गेलाय आउट स्टेशनला, म्हणून तर मी आली आहे. मिहीर पण बऱ्याच दिवस भेटला नाही आहे. बघू येईल एक दिवस. Okay my dear. सगळं झाल्यावर मायाला जानूने झोपवलं. तिला संमोहित करून झोपवली. माया आता तू गाढ झोपेत आहे. आता आपण तुझ्याविषयी बोलू. तू एक डॉक्टर, आता पुढे सांग. ती म्हणते, मला लहानपणापासून डॉक्टर व्हायचं होतं. खूप छान चाललंय माझं लाईफ. अजून काही जे तुझ्याबरोबर घडतंय? तुझ्या स्वप्नांविषयी सांग ना. नको नको, खूप भीती वाटते त्या स्वप्नांची. काय असतं सांग स्वप्नात, सांग काय असतं ते मला सांग, जानू विचारत होती. कोण असतं स्वप्नात?
खूप घनदाट असं जंगल, शेत, माहीत नाही काय ते. रात्र आहे, गाव आहे, कोणतं माहीत नाही. आजूबाजूला कोणीच नाही आहे. एक पंचवीस वर्षाची असेल स्त्री, जीव मुठीत घेऊन पळतीये. ती गरोदर आहे सहा सात महिन्याची. तिच्या मागे कोणीतरी आहेत. नाही, कोण ते दिसत नाही. ती जीवाच्या आकांताने ओरडतीये. ते पोटातलं बाळ पण घाबरले. त्याची हालचाल जाणवते मला. काहीतरी आहे जोडलेलं त्याचं माझ्याशी. त्याचं प्रत्येक हालचाल कळतीये मला. ती कोणाचं तरी नाव घेते, वाचवा मला, पण कोणीच येत नाही. अचानक ती जमिनीवर कोसळते. ती किंचाळतीये, कोणीच ऐकत नाही. एवढंच. आणि माया घाबरून उठते. घामाने पूर्ण ओली झालेली असते. जानू तिला पाणी देते, रिलॅक्स व्हायला सांगते. यार काय करू, कोण असेल? माया अजून काही आहे का जे अजून तुला खटकतंय? जानू म्हणते. जानू विचारते. आरसा. काय आरसा? हो अगं, मी नेहमी आरशात बघितलं की तीच बाई मला दिसते, जी स्वप्नात मला दिसते. मी मी आता आरसा पण बघत नाही. जान्हवी संध्याकाळी निघून जाते. मायाला आता थोडी भीती वाटायला सुरुवात होते. तिला आपल्याला वेड तर नाही लागणार ना असं वाटत राहतं. जान्हवी जाण्याआधी बोलते, माया याचा तुला शोध घ्यावा लागेल, असं का घडतंय? माया स्वतःशीच ठरवते आणि हॉस्पिटलला मेल टाकते, एक महिना सुट्टीची. तिला आता या गोष्टीतून बाहेर यायचं होतं कायमचं. माया सकाळी उठते. रात्री तिला निवांत झोप लागते. ती लॅपटॉप चेक करते. मेल मान्य झालेली असते. ती आजपासून सुट्टीवर असते. आता ती प्लॅनिंग करायला सुरुवात करते. ती आधी तिच्या आश्रमात जाते, जिथे ती लहानाची मोठी होते. सावित्रीबाई आश्रम नाव असते तिच्या आश्रमाचं, त्या संस्थेचं. ती पोहोचते आणि सगळे खुश होतात तिला पाहून. ती थोडा वेळ सगळ्यांची विचारपूस करते. ती नलिनीताईंना भेटायला जाते. नलिनीताई आश्रम चालवत असतात. तिच्या जवळच्या त्याच असतात. हॅलो ताई, माया आवाज देते. पुढे होऊन ती नलिनीताईंच्या पाया पडते. माया, तू? अगं तू कशी आहेस? अचानक कसं येणं केलंस? फोन करायचंस ना मला. नलिनीताई तिला बोलत असतात. त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा होतात. माया बोलू लागते, माझ्या स्वप्नांचं तुम्हाला माहीतच आहे. ते प्रमाण खूप वाढलंय आता. सतत काही दबाव असल्यासारखं वाटतं मला. कोणी सतत काहीतरी बरोबर आहे असं वाटत राहतं. आणि माया रडू लागते.
नलिनीताईंना हे ऐकून मोठा धक्का बसतो. माया, ते अजून चालू आहे? लहानपणी वाटायचं तू कशाला घाबरत असशील त्यामुळे होतंय सगळं, पण हे काही निराळच दिसतंय, काहीतरी वेगळं दिसतंय हे. नलिनीताईही घाबरतात. ताई, माझी मदत कराल का? माझ्याबद्दल काही माहिती आहे का आपल्याकडे? मला कोती कोणी इथे आणलं, कसं आणलं ते? माया नलिनीताईंना विचारते. माया, मला अशी परवानगी नाही आहे गं, तू आजच्या दिवस राहा इथे, मी उद्या तुला विचार करून सांगते. आणि त्या निघून जातात. मायाकडे आता थांबण्याशिवाय पर्याय नसतो. इकडे नलिनीताई माहितीची जुनी फाईल जुनी फाईल काढतात आणि कॉल लावतात. मायाबद्दल सांगतात. फोनवर बोलणं पूर्ण होतं आणि नलिनीताई फोन ठेवून देतात. नलिनीताई सकाळी तिला लवकर बोलावून नंबर देतात आणि ॲड्रेस देतात. तू इथे जा, तुला तुझ्याबद्दल सगळं काही मिळेल. नलिनीताई मायाला सर्व माहिती पुरवतात. माया खूप खुश होते आणि जायला रेडी होते. मालेगाव गावाचं त्या गावाचं नाव असतं मालेगाव. ती एस टीने प्रवास करून येते. ती तिथे संध्याकाळी पोहोचते. कॉल करून ती त्या पत्त्यावर जाते. एक जुना वाडा असतो. आतमध्ये ती येते. एक साधारण पंचावन्न वर्षाचे गृहस्थ तिची वाट बघत असतात. ये बाळा. तिला पाहताच त्यांच्या डोळ्यात पाणी येते. ते तिला जवळ बोलावतात. आज आराम कर, सकाळी बोलू आपण. हातपाय धुवून जेवायला ये, असे सांगून ते आतमध्ये निघून जातात. त्यानंतर माया फ्रेश होते आणि खाली येते. एक बाई पण असते. ती छानपैकी हसून तिचं स्वागत करते. तिला जेवायला वाढते. खूप दिवसाने इतक्या प्रेमाने ती जेवत असते. चव पण खूप छान असते अन्नाची. ती तिला आता ती बाई ती तिला एका रूममध्ये घेऊन जाते आणि तिथेच झोपायला सांगते आणि निघून जाते. माया ती माणसं खूप जवळची वाटतात. रूमही खूप नीटनेटकी असते. तिला आज तिथे शांत झोप लागते. सकाळी सर्व आवरून ती खाली येते. त्या बाई तिला चहा नाश्ता देतात. माया सर्व खाऊन घेते आणि त्यानंतर ते गृहस्थ खाली येतात. बेटा ये माझ्याबरोबर. ते तिला एका रूममध्ये नेतात आणि भिंतीवरील दोन फोटो दाखवतात आणि सांगतात, हे तुझे आईवडील आहेत. ती त्यातल्या बाईचा फोटो अगदी तिच्यासारखा असतो, जशी ती आरसाच बघत होती. ते बोलत असतात, हे दोघेही या जगात नाहीत. मी तुझा मामा आहे. तुला वाचवण्यासाठी मी तुला आश्रमात ठेवली. मी नेहमी चौकशी करत असतो तुझ्याबद्दल आश्रमात.
आता ती रडू लागते. काय झालं होतं त्यांना? तुम्ही का वेगळं ठेवलं मला? सांगा ना. माया रडत रडत तिच्या मामांना म्हणजेच त्या गृहस्थांना विचारते. त्यानंतर ते एक डायरी काढतात. ही तुझ्या आईची डायरी आहे, तू वाच ती, तुला कळेल सर्व काही, ते तिला म्हणतात. मायाच्या हातात ते डायरी देऊन तिथून निघून जातात. माया डायरी उघडते. त्यावर नाव असते मेनका सूर्यवंशी. डायरीवर नाव असते मेनका सूर्यवंशी. माया वाचायला सुरुवात करते. माया आता ती डायरी वाचायला सुरुवात करते. मी मेनका. आईने माझं नाव हे माझं सौंदर्य बघूनच ठेवलं असेल. माझे तात्या आणि माई साधी सरळ माणसं. विकासदादा, मी, आम्ही दोन मुलं. दोघांनी शिकून मोठं व्हावं हे त्यांना नेहमी वाटायचं. त्यासाठी त्यांनी आम्हाला शहरात पाठवलं. मी आणि दादा नुकतेच डिग्री घेऊन आलो. दादाला तालुक्याला नोकरीही लागली, इलेक्ट्रिक ऑफिसमध्ये. मला तात्या पाठवायला तयार नव्हते. कारण कारण गावातलं गढूळ वातावरण. सखाराम मोहिते पाटील गावातलं नामी व्यक्तिमत्व. तसाच बारा गावचं पाणी प्यायलेला आणि कित्येक बायकांचं आयुष्य बर्बाद केलेला. साधारण चौतीस वयाचा. त्यामुळे तात्यांनी माईने कधीही घराबाहेर पडू दिले नाही. दादा तालुक्यालाच राहिला, त्यामुळे त्यांना जास्त लक्ष ठेवावे लागे. मी डिग्री घेऊन देखील तशीच घरी राहिले. एक दिवस आई खूप आजारी पडली. मग सगळी कामे मला करावी लागली. त्यावेळेस तात्याही घरी नव्हते. घरातलं पाणी संपलं म्हणून मी विहिरीवर गेले. मी हंडा घेऊन जात होते. नेमकी सखाराम मोहिते पाटीलची गाडी समोरून येत होती. त्याने मला बघितली. मला गाडीचा धक्का मारून तो पुढे गेला. तो खाली उतरला आणि घाणेरड्या नजरेने बघू लागला. मी तशीच पळत घर गाठलं. दार लावून बसले. तेवढ्यात तात्यांचा आवाज आला. माझ्या जीवात जीव आला. मी सर्व सांगितलं. त्यांनी मला एक कानाखाली मारली. तुला काय गरज होती बाहेर जायची? आत्तापर्यंत तुला जपून ठेवली आणि तू? दुसऱ्या दिवशी दादालाही बोलवलं आणि माझ्यासाठी लगेचच मुलगा बघायला सांगितलं. आम्ही सगळेही थोडे दहशतीखाली राहिलो. माझं सौंदर्य माझं दुश्मन झालं होतं. आरसा सतत बघणारी मी आरसा बघणं सोडून दिलं. कशीही राहू लागली. एक दिवस अंगणात बसलेले होते. त्याची माणसं आली आणि मला जबरदस्ती घेऊन जाऊ लागली. तितक्यात दादा आला आणि त्याने त्याला चांगलाच मार दिला. दुसऱ्याच दिवशी आम्ही तालुक्याला आलो. माझं लग्न ठरवून तीन चार दिवसात झालंही. माधव एक साधा सरळ, तेवढंच हिमतीचा.
एका खाजगी ऑफिसमध्ये कामाला. दिसायलाही माझ्या जोडीचा. सगळे छान चाललं होतं. मीही एका शाळेत आता शिक्षिका म्हणून जाऊ लागले. त्यात मला दिवस गेले आणि मी सात महिन्याची गरोदर होती. पुन्हा गावी आले. मला वाटलं हे सगळं संपलं असेल, पण नाही. तो वाघ माझी शिकार करायला वाट बघत होता. त्याला काही देणं घेणं नव्हतं. मी आई होणार आहे त्याचं त्याला काही घेणं देणं नव्हतं. त्याला फक्त मी बाई आहे एवढंच दिसत होतं. मी गावात आले. माझे दिवस मजेत जात होते. माधवही आला थोडे दिवस. दादाही आला होता. आम्ही सगळे आनंदात होतो. किती वेळ टिकेल आनंद माहीत नाही. माया पुढे बघते तर काहीच नसते. ती डायरीत बघते, डायरीमध्ये पुढे काहीही नसते. ती मामाकडे जाते. ये मामा, स्टोरी अर्धीच आहे ना? मी सांगतो पुढे काय झालं ते. मामा सांगू लागतात. दुसऱ्या दिवशी मेनका आणि दाजी दोघं बाजारात गेले. त्यांना थोडा उशीर झाला. त्यात काही मिळेना. दोघे गप्पा मारत चालत होते. तेवढ्यात एक गाडी येते. त्यांच्या अंगावर सपकन वार होतो. ते तसेच उभे राहतात. गाडी थांबते. त्यातून चार माणसं बाहेर येतात. सखाराम आणि त्याची कुत्री. पकडा पकडा हिला, आज कुठे जाशील? सखाराम म्हणतो. लय दिवस राहिलीस, आता कुठे जाशील? सखाराम पुन्हा म्हणतो. तेवढ्यात दाजी त्याची मानगुटी पकडतात. पकड मजबूत होती, पण मागून कोणीतरी तलवार खुपसली आणि ते जागीच पडतात. तिथेच मरण पावतात. आणि मग ती पळत राहते. मेनका पळत राहते, ओरडत राहते, जीवाच्या आकांताने अगदी तडफडत असते. कोणीच येत नाही. भरलेली बाई किती पळणार, किती धावणार? मामाच्या डोळ्यात आता पाणी वाहू लागतं. मेनका खाली पडली. त्या चांडाळांनी कसलीच कसर सोडली नाही. चौघांनी खूप खूप हाल केले. पोटातल्या बाळाची पण दया आली नाही. राक्षस. तिला तसंच तडफडत ठेवलं. ती माधव माधव ओरडत राहिली. त्यातच त्या गोष्टींनी तुझा जन्म झाला. ती तशीच पडून होती. आम्ही दोघे शोधायला बाहेर आम्ही दोघेही शोधायला बाहेर आलो तेव्हा रस्त्यात बाळाचा आवाज आला. गेलो तर मेनका मेनका जिवंत होती. तिने मला सांगितलं काय झालं ते. माझ्या बाळाला या सर्वपासून लांब ठेवा, तिला काही कळू देऊ नका, वेळ आली की सांग तिला. आणि तिथेच तिचा जीव गेला कायमचा. ती आम्हाला सोडून गेली. पुढे गेलो तर माधवही गेले होते. पोलिसांना पुरावा नसल्याने पोलिसांनी सुद्धा केस बंद केली.
तुला मी स्वतःपासून लांब ठेवली ती याच कारणासाठी बेटा, तिचे मामा तिला सांगत होते. आणि ती त्यांच्याजवळ जा जवळ जाऊन येऊन रडू लागते. ती तशीच खोलीत जाते आणि आता त्या स्वप्नांचा अर्थ कळतो तिला. म्हणजे ती तिची आई होती. मेनका सूर्यवंशी तिची आई होती. इकडे सखाराम जिवंत असतो. माया अशीच बाहेर फेरी मारत असते. तिला बघून त्याला मेनका पुन्हा आठवते. तिला मिळवण्याची भावना त्याच्या मनात येते. माया ही मेनका इतकीच सुंदर आणि तशीच असते. रात्रीच्या वेळी तिच्या रूममध्ये येऊन तिला उचलून घेऊन जातात. ती रात्र अमावस्येची रात्र असते. तिला उचलताना खिडक्या वाजत असतात, पण तरीही ते तिला घेऊन घेऊन सखारामकडे निघून जातात. सखारामच्या समोर तिला उभी करतात. सखारामची माणसं मायाला घेऊन येतात आणि सखारामच्या समोर तिला उभी करतात. सखाराम तिला हपापलेल्या नजरेने बघत असतो. एका क्षणात, एकाच क्षणात तिच्या ड्रेसचं रूपांतर साडीत होतं. केस विस्कटलेले, पोटोशी, तोंडावर रक्त सुकलेलं. तो बघून हादरतो. एक आई आपला बदला घ्यायला आणि तिच्या बाळाचं रक्षण करायला येते. ती सगळ्या माणसांना काडीसारखी मोडून टाकते. पन्नास माणसांचा ढीग लागतो. ती आपला मोर्चा आता सखारामकडे वळवते. तो पळत असतो, पण सगळे दरवाजे खिडक्या बंद होतात, लाईट जातात. त्यालाही ती दिसत नसते. मेनकाच्या हातात तलवार असते. अंधारात सपासप वार होतात आणि एक शेवटचा वार होतो. त्याचं मुंडकं खाली पडतं. मेनकाचा बदला पूर्ण होतो. मायाचं रूप पुन्हा पूर्वीवत होतं. ती डोळे उघडते. ती तिच्या खोलीत असते आणि समोर तोच आरसा असतो. त्यात तिची आई दिसते. अगदी हुबेहूब तिचीच प्रतिमा, तिचीच प्रतिमा ती असते. मायाच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. मी आता पुन्हा तुला कधीही त्रास देणार नाही. माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी असेल, आरशातलं प्रतिबिंब म्हणतं आणि ती गायब होते. आरशात आता फक्त आणि फक्त माया दिसत असते. समाप्त. अशा प्रकारे मेनका आपला बदला घेते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही जर कथा आवडली असेल तर कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय द्यायला विसरू नका. तसेच कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच आमचं Marathi Story म्हणजेच कथालेखन या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.